नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निलेश लंके यांनी सकाळी सावेडीतील जॉगिंग ट्रॅकवर नागरिकांशी संवाद साधला. सुप्रभात ग्रुप, सावेडी उपनगर महिला ग्रुप आदींसह क्रिकेटप्रेमी युवा वर्गाशी संवाद साधत त्यांनी फटकेबाजी केली. तसेच व्हॉलीबॉल आणि बॅडमिंटनही खेळले. यावेळी लंके यांना नागरिकांनी आपल्या समस्या सांगितल्या, तसेच त्यांना शुभेच्छाही दिल्या. महिला आणि पुरुष नागरिकांनी लंकेंसमवेत सेल्फीज काढले. यावेळी माजी महापौर भगवान फुलसौंदर, शिवसेना शहर प्रमुख संभाजी कदम, योगीराज गाडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर, अशोक दहिफळे, सुरेश क्षीरसागर, प्रकाश बोरुडे, सरोजिनी रच्चा, डॉक्टर कैलाश खंडेलवाल, रवी वाकळे आदी उपस्थित होते.
इथल्या आमदाराशी बोललो, हे केलं की आम्हाला राहायची सोय होईल का तिथं आहे ना.
राहायची व्यवस्था करा.
म्हणजे आम्हाला इतकं भाडं सांगितलं, कारण की आमची परिस्थिती नव्हती.
एका फोनवर साहेबांनी
म्हणजे आमचे माझे वडील शिक्षक आहेत, ते पोलीस आहेत, पण आमचे म्हणजे तिथं वीस आणि पंचवीस हजार रुपये भाडं सांगत होते हॉटेलला. माझा एक मित्र आहे दैटनगुंचा येवले म्हणून, त्या संग कॉन्टॅक्ट केला आणि साहेबासंग कॉन्टॅक्ट केला. साहेबाचा माझ्या मोबाईलमध्ये आणखी त्यांचा नंबर आमदार निलेश लंके म्हणून फिटे. साहेबांनी एका फोनवर लगेच म्हणले, जा तिथं राहा. आम्ही चार दिवस तिथं आमदार निवासात राहिलो होतो. साहेब साहेब ही मदत आणि साहेबांनी मदत केली.
वा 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 वा. ही मदत ही मदत कायम राहील, ही कायम राहील.
आम
अरे नगर का खासदार कैसा हो? निलेश लंके जैसा हो. नगर का खासदार कैसा हो? निलेश लंके जैसा हो.
हॅलो, आता आपला खासदार आहे- होणारे खासदार किती साधे आहेत आपण बघा, कारण इथून आम्हाला दिसलेच नाही कुठे आहेत म्हटलं आम्हाला.
यांचा फोन द्या कोणाकडे.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.